मराठेशाहीतील एक मातब्बर योद्धे ज्यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावरती अटकेपार स्वराज्याचे झेंडे फडकवले ते श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या गौरवशाली इतिहासाचा वारसा सांगणारा हा काठापूरचा राजवाडा अर्थात भुईकोट किल्ला.
नमस्कार मित्रांनो, मी Sagar Madane. आज मी तुम्हाला घेऊन जातोय जवळपास 270 वर्षांपूर्वीचा एक जबरदस्त राजवाडा पाहण्यासाठी. उत्तरेमध्ये मराठा साम्राज्याचा दबदबा निर्माण करणारे आणि अगदी अफगाणिस्तान पाकिस्तानपर्यंत स्वराज्याचे झेंडे फडकवणारे मराठेशाहीतले एक मातब्बर योद्धे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी 1750च्या सुमारास बांधलेला एक अप्रतिम असा राजवाडा अर्थात भुईकोट किल्ला पाहण्यासाठी चला जाऊयात.
काठापूर घोडगंगा नदीच्या काठावर वसलेलं एक छोटंसं टुमदार गाव. आजूबाजूला विस्तीर्ण पसरलेलं नदीपात्र, तर दुसऱ्या बाजूला आपल्या गौरवशाली इतिहासाच्या पाऊलखुणा जपत नदीकाठावर उद्ध्वस्त अवस्थेत उभा असलेला जुना भुईकोट. डोळ्यांचं पारणं फेडणारं अप्रतिम बांधकाम, दगड आणि लाकडावर केलेलं सुंदर कोरीव काम, हे सगळं पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही.
आता आपण पोहोचलोय पुणे जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यात असलेल्या काठापूर नावाच्या गावामध्ये. या गावामधून जी नदी वाहते, घोड नदी, त्या नदीच्या काठावरतीच आपल्याला श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी जवळपास 250 वर्षापूर्वी बांधलेला, माझ्या पाठीमागे तुम्हाला जे प्रवेशद्वार दिसतंय, भव्य दिव्य अशा स्वरूपाचा एक राजवाडा किंवा गढी किंवा त्याला वाडा देखील म्हणता येईल किंवा भुईकोट म्हणता येईल, अशा पद्धतीचं एक जबरदस्त अशा पद्धतीचं बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. उत्तर भारतीय जी वास्तुशिल्पकला होती त्याचं एक सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हा काठापूर गावामध्ये असलेला भुईकोट. तुम्ही पाहू शकता की 3 मजली वाड्याचं बांधकाम आपल्याला इथे दिसतंय आणि यातले तीनही मजले जर पाहिले ना तर त्याची बांधकाम शैली कदाचित आपल्याला महाराष्ट्रात इतरत्र फार कमी ठिकाणी पाहायला मिळू शकते, इतकी जबरदस्त अशा पद्धतीची बांधकाम शैली आहे. या बाजूला तुम्ही जो एक बुरुज पाहताय, अशा पद्धतीचे एकूण 4 बुरुज सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि त्याच्या आतमध्ये हा सगळा वाडा आपल्याला पाहायला मिळतोय. कदाचित पूर्वी या संपूर्ण गावाला देखील तटबंदी असू शकते. सध्या मात्र आपल्याला या वाड्याचे काहीच अवशेष पाहायला मिळतात. हे जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते आपण जवळून पाहूयात आणि वाड्याच्या आतल्या बाजूला काय आहे ते देखील पाहूयात.
18व्या शतकाच्या सुरुवातीला सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याकडे जुन्नर प्रांताची जहागीर होती. जुन्नर प्रांताची जहागीर मिळाल्यानंतर सुभेदार मल्हारराव होळकरांनी 1749 ते 1750च्या दरम्यान एकाच वेळी 6 ठिकाणी असे किल्ले सदृश्य भुईकोट बांधले. यामध्ये वापगावचा भुईकोट किल्ला, खडकी पिंपळगावचा वाडा, अवसरीचा किल्ला, मंचरचा भुईकोट किल्ला, काठापूर खुर्द आणि काठापूर बुद्रुक या नदीकाठावरील गावात 2 भुईकोट बांधले. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या काठापूर बुद्रुक येथील या वाड्याची निर्मिती साधारणतः 1750च्या सुमारास सुभेदार मल्हारराव होळकरांनी केली. घोडगंगा नदीच्या उजव्या काठावर दिमाखात उभा असलेला हा वाडा स्थानिक ग्रामस्थ आणि सरकारच्या उदासीनतेमुळे सध्या मात्र अखेरच्या घटका मोजत आहे. वाड्याचे मुख्य प्रवेशद्वार अतिशय भक्कम असून प्रवेशद्वारातील लाकडी दरवाजावर लोखंडी सुळे पाहायला मिळतात. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस दोन्हीकडे पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. सन 1761च्या पानिपतच्या युद्धामध्ये हिंदवी स्वराज्यासाठी अनेक सरदार धारातीर्थी पडले. यामध्ये होळकरशाहीचे सरदार संताजी वासुजी वाघ हे देखील होते. सरदार संताजी वाघ हे त्यांच्या घराण्याचे ज्येष्ठ पुत्र होते.
1765 साली होळकर राजघराण्याकडून सरदार संताजी वाघ यांचा वंश आणि त्यांचे सगळे वंशज यांना मध्य प्रदेशातील महिदपूर परगण्यातील आणि महाराष्ट्रातील काठापूर खुर्द, काठापूर बुद्रुक, औसनी बुद्रुक इत्यादी गावांची जहागिरी देण्यात आली. सुभेदार मल्हारराव होळकर यांनी सरदार संताजी वाघ यांच्या वंशजांच्या हा वाडा ताब्यात दिल्यामुळे या वाड्याला वाघवाडा असे देखील म्हटले जाते.
या भुईकोट किल्ल्याचं किंवा राजवाड्याचं बांधकाम इतकं अप्रतिम आहे ना, फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतं की 250 वर्षापूर्वीची इतकी जबरदस्त वास्तू सध्या ज्या अवस्थेमध्ये आहे ती अवस्था पाहून प्रचंड वाईट वाटतंय. कारण हे जे बांधकाम आहे उत्तरेतल्या बांधकाम शैलीचं एक सर्वोत्तम उदाहरण आपल्याला महाराष्ट्रात काठापूरच्या या वाड्याच्या रूपानं पाहायला मिळतंय. पण आतला भाग जर पाहिला ना तर पूर्ण असं झाडांचं साम्राज्य दिसतंय. पाहू शकता तुम्ही, सगळी झाडं आहेत. आतल्या बाजूला काही भुयारी मार्ग वगैरे आहेत, काही जुन्या काळातले अवशेष देखील आहे, ते आता आपण पाहण्यासाठी जाऊयात.
वाड्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला भुयारी खोल्यांचे अवशेष पाहायला मिळतात. या ठिकाणी पूर्वी नाणी तयार करण्याची टंकसाळ होती असे सांगितले जाते. सध्या मात्र आतमध्ये जाणे देखील धोकादायक आहे. वाड्याच्या मागील बाजूला असलेली ही जवळपास 40 ते 45 फूट उंच असलेली तटबंदी. या तटबंदीकडे जाताना जमिनीच्या खाली झाडाझुडपांमध्ये गुडूप झालेल्या काही भुयारी खोल्या आजही आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच वाड्यातील विहिरीचे अवशेष देखील आजही इथे दिसून येते.
काठापुरात असलेल्या या वाड्याच्या आतमध्ये आपल्याला बरीच भुयारं पाहायला मिळाली. अशीही माहिती मिळाली की या ठिकाणी हा जो वाडा होता तो संताजी वाघ यांना श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी बक्षीस म्हणून दिला होता. आणि या वाड्याच्या आतमध्ये त्यांची टंकसाळ देखील आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे जिथं नाणी तयार केली जायची ती टंकसाळ किंवा टांगसाळ त्याला म्हटलं जातं, ती देखील पाहायला मिळाली. भुयारी खोलीच्या आतमध्ये ती आहे, पण तिथं जाणं शक्य नाही आहे, कारण झाडं झुडपं इतकी वाढलेत आणि बरीच वर्ष ते बंद असल्यामुळे तिथं जाणं धोकादायक आहे, त्यामुळे आपण तिथं जाणार नाही. पण आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे तुम्हाला या ठिकाणी देखील पाहायला मिळेल, तुम्ही बघू शकता.
काही भुयार आहेत, त्यांचा वापर नक्की कशासाठी होत असावा हे सध्या सांगता येणं फार कठीण आहे आता. पण इथं देखील एक भुयार दिसतंय. इथून पायरी मार्ग होता असं सांगितलं जातं. पलीकडे एक राणी महाल होता, म्हणजे नदीच्या पलीकडं, आणि पाण्याच्या प्रवाहाच्या खालून तो मार्ग होता असं सांगितलं जातं. सध्या इथे देखील खूप मोठ्या प्रमाणावरती झाडं झुडपं वाढलेत, त्यामुळे आपण तिथेही जाण्याचं धाडस नाही करणार आहे. फार सुंदर वास्तू आहे, पण दुर्दैव असं की बरीच वर्ष कोणाचं लक्ष नसल्यामुळे इतक्या वाईट अवस्थेमध्ये.
वाड्याच्या परिसरात अनेक ज्ञात अज्ञात वीरांच्या समाध्या आणि मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. होळकरशाहीचे मातब्बर सरदार संताजी वाघ यांची ही समाधी. समाधीच्या शेजारी असलेलं हे दत्तगुरूंचं होळकरकालीन जुने मंदिर. या मंदिराचे कोरीवकाम पाहून क्षणभर भारावून गेल्यासारखे होते. काठापूर गावातील स्थानिक ग्रामस्थ श्री संतोष होळकर यांनी या परिसरात असलेल्या बऱ्याच इतिहासकालीन वास्तूंची सविस्तर माहिती आम्हाला दिली.
हे जे मंदिर आहे हे विष्णू मंदिर आणि संताजी वाघांची समाधी आहे. हे पाठीमागचे जे मंदिर आहे हे दत्त मंदिर आहे. हे दत्त मंदिर आहे, त्याच्या पाठीमागं एक मंदिर आहे ते खंडोबा मंदिर आहे. इकडे समोर जे मंदिर आहे ते भैरवनाथाचं मंदिर आहे. एक खाली नदीच्या तिकडं शेतामध्ये मंदिर आहे ते याचं पद्मावतीचं मंदिर आहे. पद्मावती मातेचं मंदिर होतं, ते काळ्यांनी पाडलं गेलं. याच्यातले मूर्तींची फोडतोड केलेली आहे. परत त्याच्यातला घोडा होता संताजी वाघाची जी मूर्ती होती ती पण गायब केलेली आहे. इथं खाली शंकरचं स्थापित मंदिर आहे, एकदम भारी. गावामध्ये एक आहे, नदीच्या आतमध्ये येतं, पर्व आणि इकडून कोरलं नदीच्या आतमध्ये आहे.
नदीच्या आतमध्ये.
असे इकडे पलीकडल्या काठापूरला एक वाडा होता, तो नामशेष झालेला आहे. तिथं एक बारामोट म्हणून विहीर आहे. नदीच्या कडेला एक नवमोट म्हणून विहीर आहे. त्यांच्याच काळातली बांधकामं आहेत, एकदम सुंदर बांधकाम आहेत. बारामोटाला तर मधून खालून भुयारी मार्ग आहे नदीत गाळलेला, त्याच्यातून पाणी विहिरीत येतं नदीचं डायरेक्ट, आणि माणूस जातो येतो, एवढा मोठा भुयारी मार्ग आहे. म्हणजे अशा अनेक वास्तू इथं भरपूर आहेत पाहण्याजोग्या. पलीकडल्या काठापूर, अलीकडल्या काठापूर.
म्हणजे होळकरशाहीचा जर खरा इतिहास पाहायचा असेल तर तो उत्तरेत देखील आपल्याला पाहायला मिळेलच, पण त्याचसोबत आपल्याला महाराष्ट्रातल्या काठापूरसारख्या अशा बऱ्याच गावांमध्ये सुद्धा आपल्याला श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराजा यशवंतराव होळकर आणि होळकरशाहीतले असंख्य शिलेदार, त्यांनी बांधलेले असंख्य वास्तू, घडवलेला पराक्रम, हे सगळं आपल्याला त्या जुन्या वाड्यांमधून किंवा जुन्या मंदिरांमधून, जुन्या घाटांमधून, अशा बऱ्याच काही जुन्या वास्तूंमधून त्यांचा इतिहास आपल्याला नक्कीच आजच्या पिढीला समजून येऊ शकतो. त्यासाठी अशा जुन्या वास्तूंना आपण नक्कीच भेट दिली पाहिजे. या ठिकाणी आपल्याला हे जे अप्रतिम अशा पद्धतीचं बांधकाम दिसतंय ना, याच ठिकाणी संताजी वाघ यांची समाधी होती असं सांगितलं जातं. आणि त्याचसोबत भगवान विष्णूंचं मंदिर देखील. मूर्ती आपल्याला आजही या मंदिराच्या आतमध्ये पाहायला मिळते, पण मूर्तीची मोठ्या प्रमाणावरती मोडतोड झालेली आहे. म्हणजे ते कोणी केली काय वगैरे हे सांगता येणं कठीण. पण या ठिकाणी देखील आपल्याला जुनं बांधकाम जे पाहायला मिळतंय, सध्या त्या ठिकाणी संगमरवरी दगडातील दत्तांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि हे सगळं बांधकाम तुम्ही पाहू शकता. इथे तीन बाजूनी या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करायला जागा होती. सध्या ही लोखंडी जाळी वगैरे बसवलेली आहे. आणि तुम्ही हे सगळं कोरीव काम पाहू शकता. इंदोर मध्य प्रदेशमध्ये ज्या पद्धतीचे बांधकाम शैली आपल्याला दिसते होळकरशाहीच्या संपूर्ण कार्यकालामध्ये, त्याच पद्धतीची शैली आपल्याला या ठिकाणी देखील या बांधकामाची पाहायला मिळते. काठापूरचा भुईकोट किल्ला किंवा जो जुना राजवाडा आहे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांनी बांधलेला, तो आपला सगळा पाहून झालेला आहे. खरं तर आता त्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते अतिशय भव्यदिव्य अशा स्वरूपाचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये ते पाहिले देखील. तीन मजली बांधकामाचा अवशेष आपल्याला आजही पाहायला मिळतंय, पण वाड्याच्या आतमध्ये मात्र जे काही वास्तू होत्या त्या सगळ्या पडझड झालेली आहे. विशेष म्हणजे काही भुयारी खोल्या वगैरे होत्या, टंकसाळ होती आणि बऱ्याच गोष्टी होत्या, त्या सगळ्या सध्या उद्ध्वस्त अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. जे 4 बुरुज होते त्यातले 2 बुरुज आपल्याला काही प्रमाणात आजही व्यवस्थित पाहायला मिळतात, पण मागच्या बाजूचे जे 2 बुरुज आहेत ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहेत. इथे असलेल्या जुन्या ज्या समाधी आहेत किंवा जी जुनी मंदिरं आहेत ती मात्र आज सुद्धा आपल्याला जशीच्या तशी पाहायला मिळतात. आणि होळकरांचा इतिहास हा किती भव्यदिव्य होता, किती वैभवशाली होता याची साक्ष देत आजही आपल्याला ही सगळी मंदिरं, हा जुना वाडा किंवा हा भुईकोट आणि काठापूरच्या परिसरामध्ये नदीच्या काठावरती असलेल्या अशा बऱ्याच होळकरकालीन वास्तू आणि त्याचं बांधकाम सगळं पाहिल्यानंतर होळकरांचा इतिहास हा किती वैभवशाली होता याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की आम्हाला सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या इतिहासातल्या महत्त्वाच्या ठिकाणावरती. तोपर्यंत धन्यवाद.